सगळ्यांना जय साईराम. माझं नाव रामानंद तारी. मी गोव्याहून खास या शिर्डी पुण्यभूमीत माझ्या नवीन पुस्तकाचं, ज्याचं नाव आहे भावसुगंध, कविता संग्रह आहे, तो प्रकाशित करण्यासाठी माझे जे प्रेरणास्थान आहे गोपीनाथ बयाजीराव कोते पाटील, ज्यांना मी प्रेमाने अण्णा म्हणतो, ते त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या वाड्यात आज अण्णांच्या हस्ते माझ्या भावसुगंध या कविता संग्रहाचं इथं अनावरण झालेलं आहे. मी कॉलेज जीवनात असताना 1980 पासून कोकणी जी माझी मातृभाषा आहे, कोकणी, मराठी, इंग्रजी, हिंदी आणि रोमन कोकणी जी गोव्याची एक आणखी एक भाषा आहे, त्या 5 भाषामध्ये लिहित असून माझा पहिला कविता संग्रह कोकणीमध्ये माय पीपल प्रकाशित झाला. त्याच्यानंतर गेल्या वर्षी मनस्पर्श हा कविता संग्रह प्रसिद्ध झाला. तो कविता संग्रह अखिल गोमंतक साई सेवा मंडळाचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत अध्यक्ष वज्राधर कोळूकर, त्यांच्यासोबत प्रेमानंद कोचरेकर, आनंद नाईक, मनीषा होडारकर अशा मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत शताब्दी सभागृहामध्ये त्याचं प्रकाशन झालं होतं. आणि आज हा भावसुगंध अण्णांच्या या वाड्यात मला प्रकाशित करण्याची सुवर्ण संधी मिळते, हे मी माझं भाग्य समजतो. आणि भविष्यात बहुतेक करून मे महिन्यात माझा पूर्ण साईबाबावरती कविता संग्रह प्रसिद्ध होणार आहे. त्या कविता संग्रहाचं नाव चरणस्पर्श हे आहे.
Producer J.B. Singh, Chairman of Sai Kamala Charitable Trust, Shirdi.
Shirdi gazetteer, Shri Saibaba आगमन ते समाधी शताब्दीपर्यंत संपूर्ण माहिती. ही काल्पनिक कादंबरी नाही किंवा साईबाबांचे प्रदीर्घ असे चरित्रही नाही. बाबांच्या चमत्कार वगळून श्री साईबाबा शिर्डी आणि साई संस्थान यांचा फारसा प्रकाशित न झालेला, दुर्लक्षित असलेला, विस्मृतीत गेलेला हा इतिहास आहे. श्री साईबाबांबद्दलची दुर्मिळ माहिती अनेक बारकाव्यांनिशी, तारखेनिशी यात आलेली आहे. उपलब्ध झालेले संदर्भ पाहून पडताळून हा इतिहास मांडलेला आहे. अभ्यासकांसाठी हा संदर्भ ग्रंथ ठरावा. विशेष म्हणजे साईबाबांच्या जीवनावर असलेले हे पहिलेच मल्टीमीडिया पुस्तक आहे. शिर्डी गॅझेटियर पुस्तक मिळवण्यासाठी व अधिक माहितीसाठी 9922444308 या मोबाईलवरती संपर्क करावा.